आईचा डान्स बघायला प्रेक्षक जमलेत आमचे. यामिनी बसले बोकडाची कवटा कापायला.
छान लागतात. नाश्ता आहे नाश्ता.
नाश्त्याला आहे ना.
एक नंबर.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचा साहिल शेलार ब्लॉगमध्ये. आणि मित्रांनो, आजचा तिसरा दिवस फार्म हाऊसचा. आणि चला आता बघूया कशी मजा करतात, काय मजा करतात. लास्टचा दिवस आहे, भरपूर मजा करतील. पूजाताई बिगी बसले चहा प्यायला आणि तिथं भाचीचा बसले पूजाताईच्या. आणि लहान पोरं पोहतात अजून. आणि ते टाळा लावलं ना, टाळा अजूनपर्यंत ओपन नाही केला. आता करतील ओपन. काय रात्री केलं तर तुम्हाला बघितलं तुम्ही या पहिले ब्लॉगमध्ये हा टाळा लावला तो. म्हणजे पोरे ताशी उशी ह्याच्यात. भेटूया नंतर. तर रात्री एक वाजता टाळा लावला तो चावी आणायला गेलो आम्ही. आता आता डिक्कीवरती चावी ठेवलेली आहे बघा, चावी डिक्कीमध्ये. आणि आरती आईच्या हातात चावी आहे. काहीतरी राग आला तर आरती आई मला, म्हणून त्यांनी टाळा लावलेला त्यांना. आता बघूया आतमध्ये कोण कोण आहे. डिंकी, ताशू बिशू, राणी बिणी सर्वजण तिकडेच आहेत. चला बघूया पुढं. तीन असेल टाळा खोलला.
ए कोला का पागल सरप्राईज. अभी हगने के लिए जाओ, हगने के लिए जाओ, हगने के लिए जाओ, लाइन से जाओ, हगने के लिए.
ए, पाच पाच जण होते. हे कसा वाटला?
निघाले बाहेर.
हे कसा वाटलं सांगत. चला बाकीच्या पूलमध्ये पोहतात हे, भेटूया नंतर. यामिनी बसले बोकडाची कवटा कापायला.
या बोकडाची कवटा खायला या. खाऊन बघा, एकदम छान लागतात.
चाकण्याला हे नाश्त्याला आहे का याला?
नाश्ता आहे नाश्ता.
नाश्त्याला आहे ना.
एक नंबर. खाणार काय नाव काढणार, एकदम एक नंबर आहे.
आणि इथं डिंकीने टोप ठेवलाय. बघा इथं पण कवटा आहेत बोकडाची. भेटू नंतर का. मित्रांनो, बोकडाची कवटा झाले आणि सर्वजण नाश्ता करतात आता. बघा काय आहे नाश्त्याला मनीषा?
हे दारे तुम्हाला घ्या बोकडाची कवटा ती बघा तिकडे, ही बघा इकडे.
घेईल.
चला थोडासा नाश्ता करतात आणि बाकी लहान पोरं पोहतात. भेटूया नंतर. चला मित्रांनो, इथं आता एकेकांचे डान्स चालू आहेत. म्हणजे प्रत्येकाला कुठला कुठला सॉन्ग पसंत असेल ना त्या पसंतचा सॉन्ग लावतात आणि त्यांना नाचायला लावतात मुलींना, लहान मुलींना. चला आता बाहेर डान्स चालू आहे, बघूया आता डान्स.
सण करून मी जपतो हे आपली शेत.
याचं नाव काय, नाव काय याचं? साईचा डान्स बघायला प्रेक्षक जमलेत आमचे. <laughs>
हे तुझा कोणतं गाणं आवडते?
पापलेटचा रस आहे. तर आता जेवतो आणि नंतर तुम्हाला भेटतो. आता घरी यायची पण वेळ झाली आहे. सर्वांचं पोहून आत्ताच झालं आहे, भेटूया नंतर. तर मित्रांनो आता संध्याकाळ झाली आणि मी पण फ्रेश होऊन आत्ता झालो, म्हणजे आंघोळ केली आत्ता, सकाळपासून केली नव्हती. चला तर आता तुम्हाला एकदा व्ह्यू दाखवतो मी. बघा मित्रांनो कसा व्ह्यू आहे. अजून पोरी पोहतात आहे आपल्या आणि ह्यो आमचा बंगला. चला तर भेटूया आता घरी जाताना मस्त की. आता आम्ही निघणार आहे घरी, चला जाऊ घरी जाताना भेटू. तर मित्रांनो चला आता फार्म हाऊस सोडायची वारी आली आणि आम्ही सामान पण टाकलं सर्व. चला आता लास्ट फोटो काढतो आम्ही फार्म हाऊस जवळ, भेटूया आता फोटो काढा चला. आणि इकडून रजा घेतो आम्ही, भेटूया पुढं. मित्रांनो टेम्पोत गेले तो बसायला आणि बंटी भावाला चावी घ्यायला, चावी दिली त्याला आता. आणि पेम पेमेंट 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 पण क्लिअर केलं आहे आणि सर्वजण रेडी झालेत आता घरी जायला. उद्याही कसा वाटला तीन दिवस, कसा एन्जॉय विन्जॉय? तर मी बघितले आता एन्जॉय. आता डायरेक्ट पाऊस आली तर आपण आयच्या गेलं जाऊ. आणि चला आता सगळे झालेत आणि दुसरा पण मधला खाली आलाय. चला आता निघतो आम्ही, भेटूया पुढं. चला मित्रांनो फार्म हाऊस केले आम्ही खाली आणि आता पैशावाला ग्रुप पण आलाय. सर्व आता घरी जायला रूम वगैरे खाली केलेत. मम्मी कसा वाटला तीन दिवस?
चांगला वाटला.
हा
हो मस्त मस्त वाटलं.
तर मित्रांनो चला फार्म हाऊसचे ब्लॉग इथे एंड करतो. आणि तीन दिवसाची मजा कशी वाटली मित्रांनो नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि नेक्स्ट ब्लॉग येईल तो घासेकांतांच्या पांजेचा येईल, तो पण एक नंबर सॉलिड झाला आहे ब्लॉग. एडिटिंग तर चालूच आहे. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, love you, keep supporting. असंच सपोर्ट ठेवा आपल्या भावाला. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. चला.